DNA news Nashik, शोध सत्याचा.
31 डिसेंबरला रात्रीच्या सुमारास रिजवान काजी, गणेश भावसार, शुभम मिरके आणि अस्लम गौरी यांनी लक्ष्मण गारे या तरुणाची किरकोळ कारणातून हत्या केल्याचा प्रकार नाशिकच्या उंटवाडी परिसरातील क्रांतीनगरमध्ये असलेल्या सप्तशृंगी मंदिराजवळ घडला होता. या प्रकरणी मुंबई नाका पोलिसांमध्ये दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यानंतर पोलिसांनी तपास सूत्र हाती घेतली आणि अवघ्या काही तासातच या प्रकरणातील तिघा आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलिसांनी शुभम मिरके आणि त्याच्या साथीदारांना नाशिकच्या पेठरोड परिसरात असलेल्या फुलेनगर या ठिकाणी सापळा रचत अटक केली असून आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय.
मुंबई नाका पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर 1/2025 या गुन्ह्यातील स्पॉटला माननीय पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड सर यांनी व्हिजिट द्यायला सांगितली होती. तर आम्ही आमचा स्टाफ सर्व तिथं स्पॉटला व्हिजिट दिली. त्यानंतर कड सर यांनी दोन टीम रवाना करून पुढील आरोपितांचा शोध घेण्यास सांगितले होते. मला माझ्या गुप्त बातमीदारानुसार माहिती मिळाल्याने शुभम नावाचा इसम आणि त्याचे साथीदार हे फुलेनगर, रोहिणीनगर ह्या भागात आहे. ती बातमी मी आमच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर सर यांना दिली. त्यांनी दोन टीमला त्या गुन्ह्यातील आरोपितांचा तपास करायला लावला. त्या भागात आम्ही जाऊन तपास केला असता शुभम नावाचा इसम आणि त्याचे दोन साथीदार अरुण, रिजवान काझी असे तीन जण ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरता मुंबई नाका पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देत आहोत.
दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी शुभम विठ्ठलराव मिरके वय 21, अरुण बाळू वळवी वय 21, रिजवान रईसुद्दीन काझी वय 29 या तिघांना अटक केली असून गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं केलेल्या या कारवाईचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. तर या प्रकरणाचा पुढील तपास मुंबई नाका पोलीस करत आहेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, पोलीस सहायुक्त संदीप मिटके, गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट क्रमांक 1 नाशिक शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, विशाल काठे, विशाल देवरे, प्रदीप म्हसदे, शरद सोनवणे, नाझीम पठाण, योगीराज गायकवाड, देविदास ठाकरे, रोहिदास लिलके, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार अप्पा पानवळ, अमोल कोष्टी, राहुल पालखेडे, नितीन जगताप, विलास चारोस्कर, रामा बर्डे, चालक सुकाम पवार, समाधान पवार, अनुजा येवले यांनी संयुक्तरित्या केली आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.